नमस्कार मित्रांनो, तर आज आपण ब्याण्णव डबल झिरो पाच ह्या व्हरायटीविरुद्ध माहिती सांगणार आहोत. आता हे तुम्ही बघता ही ब्याण्णव डबल झिरो पाचचं खोडवा आहे, आता हे बघू शकता. तर मी त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम मी त्या व्हरायटीचे पॅरेंट कोण, बरेच जण म्हणतात की हे दोनशे पा पासष्टचा क्रॉस आहे का वगैरे, तर असं काही नाही. तर हिचे पॅरेंट बघायला गेलं तर को सहाशे एकाहत्तर आणि दुसरे पॅरेंट आहेत को सी ओ टी ब्याण्णव झिरो एक, हे दोन ह्या व्हरायटीचे पॅरेंट आहेत. आणि ही जात Regional Sugar and Jaggery Research Station Kolhapur M P K V Rahuri यांनी प्रसारित केला आहे. तर हा वाण दोन हजार नऊपासून वापरात किंवा प्रसारित करण्यात आला आहे. तर ह्यासाठी लागणारी माती ही काळी माती काळी माती आणि लाल मातीत, म्हणजे जास्त मध्यम खोल काळ्या मातीत हे वाण चांगल्या प्रकारे येतं. तर वातावरण बघितलं तर ह्याच्या उगवण्यासाठी तर वीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान मानवतं. आता ह्याच्यात आपण आता जे बियाणाचं एकरी प्रमाण आहे डोळे, तर दहा हजार ते चौदा हजार दोन डोळे असलेल्या आपण वापरू शकतो. तर ह्या पिकाचा कालावधी हा बारा ते चौदा महिन्यापर्यंत आहे. आणि ह्या जातीची काही वैशिष्ट्ये आहेत, तसं बघायला गेलं की आता शहाऐंशी झिरो बत्तीसपेक्षा ह्याच्यात गुळाचा उतारा हा जास्त येतो. आणि हा ही जात सर्वप्रथम सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी वापरास विद्यापीठाने प्रसारित केली, पण आता ते सर्व महाराष्ट्रात प्रचलित आहे. तर आपण आता ह्या जातीची जर ओळख बघायला गेली तर हा ह्याचा ऊस हा हिरवट पिवळ्या रंगाचा असतो, पानावर मेणासारखा असा पातळ थर असतो ह्याच्यावर, आणि हिरवे पान टोकाला असे पडल्यासारखे दिसते तुम्हाला. हे हे जे आहे पडल्यासारखं, तर हा कोणत्याच जातीमध्ये असं तुम्हाला दिसणार नाही. आणि हे लवकर लवकर पक्व होणारे वाण गुळ उत्पादनासाठी चांगले आहे. या जातीस लवकर तुरा येत नसल्यामुळे पावसाच्या भागात लवकर पावसाच्या भागात लागवडीस उत्तम आहे. ही जात पानावरील तपकिरी ठिपके व तांबेरा रोगास बळी पडते. हा वाण पूर्ण हंगामी व सुरू हंगामी लागवडीसाठी उत्तम आहे. जर उत्पादन बघायला गेलं तर ह्या वाणाचे पन्नास टन ते ऐंशी टन एकरीपर्यंत लोक काढलेले आहेत कोल्हापूर साईडला. तर साखरेचा उतारा बघायला गेलं तर साडेसात टन पर एकर एवढा आहे. आणि ह्या जातीचं एक दुसरं वैशिष्ट्य म्हण म्हणजे जेव्हा ह्याचे कांडे उन्हाच्या संपर्कात येतात तेव्हा सेम टू सेम दोनशे पासष्ट सारखे दिसायला लागतात. त्याच्यामुळे बरेच शेतकरी असं पण समजतात की हे दोनशे पासष्ट आहे का. धन्यवाद.